Ravi News 9 मराठीमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे.
तुम्ही एकदा दाखला काढला तर तो कायमस्वरूपी रेकॉर्ड आहे. त्यामुळे तुम्हाला प्रत्येक वेळेस काय जातीचा दाखला दरवर्षी काढावा लागत नाही. तुम्ही एक तुमचा काढला तर तुमच्या पुढच्या पिढीसाठी सुद्धा ते खूप महत्वाचं आहे. आता आपण नोंदी आपल्याला आजोबांच्या पंजोबांच्या नोंदी त्यावेळेस जर कुठेतरी त्यांनी दर्शन केले असेल तर आपल्याला आता पण सोपं गेलं असतं. पण ठीक आहे, असं जरा धडपड केल्यानंतर आपल्याला हे सगळे मिळते. कारण परत तुम्ही काय म्हणाल, एक जातीचा दाखला काढला की पुन्हा तुम्हाला दुसरा दाखला काढताना जास्त त्रास.
कसं आहे माहिती आहे का, जात पडताळणीला अतिशय म्हणजे जात पडताळणी सोपी गोष्ट नाही. तिथनं सगळं ओरिजिनल डॉक्युमेंट्स तुमचं इथे येऊन पडताळणी केल्यानंतर खरंच ही तुमची जात आहे का, ओके, त्याला यंत्रणा खूप कामाला लागतात. त्यामुळे त्यांनी नाही कालावधी ठेवलेला आहे. बाबा तुम्ही दहावीनंतर सायन्स साईडला वगैरे गेला किंवा काय झालं तरच, किंवा तुम्ही त्या दाखल्याच्या अनुषंगाने म्हणजे सर्व्हिसला लागला शासनाच्या, शासन तुम्हाला आदेश करते की तुमची जात पडताळणी करून द्या. आणि इलेक्शनला उभा राहिल्यांदा की तुम्ही निवडून आल्यानंतर तुमचा प्रस्ताव सादर करून घेताय आणि नंतर ज्यावेळेला विजयी प्रमाणपत्र दिलं जातं त्याच्यानंतर तुमची ती जात पडताळणी केली जाते. या तिन्ही व्यतिरिक्त काही नाही. असल्याशिवाय
मी काय म्हणते, कष्टाशिवाय फळ नाही. जरा आपल्याला त्रास होतो,
पुरावे असल्याशिवाय तुम्हाला हे नाही.
मॅडम, माझं 10 महिने झाले.
त्यामुळं
13/5/2024ला पहिले हे ऍप्लिकेशन केलं, उतारा मिळायचा आहे. हे अजून माझं मिळायचं आहे. म्हणजे अनेक महिने तुम्हाला वर्ष जाणार.
मी काय सांगते का, आपण ज्यावेळेस आता आपल्याला भरपूर वेळ आहे अजून, तुम्ही आतापासून सुरुवात केली, तुम्ही काय होणार, एखादा माणूस काय करतो 11th आवरला म्हणजे पुढे 4 दिवसातच आपल्याला दाखला पाहिजे, त्यावेळेस मग तुम्ही ते पुढचा मार्ग अवलंबता, मग म्हणजे मार्ग मिळेल. त्यापेक्षा आता वेळ आहे ना, तर तुम्ही जे कागदपत्र आहेत ती सरांना दाखवा, काय अपूर्ण असेल तर ते सांगतील.
स्टार्ट.
नमस्कार, मी मंडळाधिकारी तांदुळवाडी या मंडळाधिकारी तांदुळवाडी कार्यालयामार्फत, त्याचबरोबर सर्व ग्राम महसूल अधिकारी कार्यालयामार्फत महाराष्ट्र शासनाचा 100 दिवसाचा कृती आराखडा कार्यक्रमांतर्गत विविध नाविन्यपूर्ण उपक्रम राबवले जात आहेत. त्यामध्ये उपविभागीय अधिकारी वाळवा विभाग इस्लामपूर, त्याचबरोबर तहसील कार्यालय इस्लामपूर यांच्या मार्गदर्शनाखाली आज तांदुळवाडी येथे 100 दिवस कृती आराखडा कार्यक्रमांतर्गत जातीच्या दाखल्यांचा मेळावा आयोजित केलेला आहे. या 100 दिवसांमध्ये आपण विविध उपक्रमांमध्ये लक्ष्मी मुक्ती योजना आहे, त्याचबरोबर जिवंत सातबारा मोहीम आहे, पानंद रस्ते मोहीम आहे आणि आताच नुकत्याच 10वी व 12वीच्या परीक्षा संपलेल्या आहेत. त्यामुळे विद्यार्थ्यांना शैक्षणिक कामकाजासाठी आपल्याला विविध प्रकारचे दाखले आवश्यक आहेत, त्यासाठी हा मेळावा आयोजित करण्यात आलेला आहे. यामध्ये लक्ष्मी मुक्ती योजनेची माहिती ग्राम महसूल अधिकारी तांदुळवाडी आपल्याला सांगणार आहे.
नमस्कार, मी ग्राम महसूल अधिकारी तांदुळवाडी सागर सूर्यवंशी. महाराष्ट्र शासनाच्या 100 दिवसाच्या कृती आराखडा कार्यक्रमाअंतर्गत यामध्ये जे विविध कार्यक्रम आखलेले आहेत, त्यामधला सगळ्यात महत्त्वाचा कार्यक्रम म्हणजे लक्ष्मी मुक्ती योजना, ज्यामध्ये पत्नीचे नाव आपल्या पतीच्या नावासोबत सातबारावरती सहिस्सेदार म्हणून लावले जाते. यामध्ये फक्त पतीचे एक साध्या साध्या कागदावरती संमतीपत्र आणि पतीचा एक अर्ज आणि त्याबरोबर सातबारा आणि खाते उतारा एवढे कागदपत्रांच्या आधारे आपण सातबारा सदरी पतीच्या संमतीने पत्नीचे नाव सातबारा सदरी लावू शकतो. यामध्ये आज अखेर तांदुळवाडी या गावामध्ये आज अखेर 15 अर्ज या लोकांनी सादर केले होते. 15पैकी 15 लोकांच्या नोंदी सातबारा सदरी झालेल्या आहेत आणि त्याचा लाभ आपण या शेतकरी खातेदारांना या कृती कार्यक्रम आराखड्याअंतर्गत दिलेला आहे. त्याचसोबत आज जो कार्यक्रम आपण संपन्न केला या ठिकाणी, तो म्हणजे जातीचे दाखले शिबिर. त्यामध्ये जसं आता मॅडमने सांगितलं की 10वी आणि 12वीच्या परीक्षेनंतर विद्यार्थ्यांना पुढील प्रवेशासाठी जातीच्या दाखल्यांची आवश्यकता असते, तर त्यांना पुन्हा ऐनवेळी त्यांची धावपळ होऊ नये म्हणून अगोदरच 2 महिने आपण त्या विद्यार्थ्यांना आणि त्यांच्या पालकांना ही सुवर्णसंधी या ठिकाणी उपलब्ध करून दिली होती. त्या अंतर्गत तांदुळवाडी मंडळामधील तांदुळवाडी असेल, कनेगाव, भरतवाडी, बहादूरवाडी, मालेवाडी आणि कुंडलवाडी या गावामधील सर्व विद्यार्थी आणि त्यांच्या पालकांना आपण या ठिकाणी लाभ देण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि इथून पुढेही या 100 दिवस कृती कार्यक्रमांतर्गत शासनाने ठरवून दिलेल्या धोरणाप्रमाणे कार्यक्रम चालू राहतील. धन्यवाद.